अखेर वाल्मिक कराडने सरेंडर केलं आणि संतोष देशमुख प्रकरणावर पडदा पडला असं जर तुम्हाला वाटत असेल तर जरा थांबा, कारण अजूनही संतोष देशमुख यांचा आरोपी समोर आलेला नाही. मग या वाल्मिक कराडने का सरेंडर केलं? तर त्याला अटक झाली आहे ती खंडणी प्रकरणात, पण त्याच्या वकिलाने मात्र या खुनाचा त्याच्यावरचा आरोप हा नाकारलाय. आता नेमकं कुठे वळण घेतं हे प्रकरण? या प्रकरणात आता मनोज जरांगे काय म्हणाले? खरे आरोपी नक्की कोण असू शकतात आणि त्यांना वाचवायला प्रयत्न होतोय का? या सगळ्यात मोक्का म्हणजे काय? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. बीडचं संतोष देशमुख हत्या प्रकरण आतापर्यंत खूप गाजलं आणि अजूनही गाजतंय. जोपर्यंत मुख्य आरोपींना शिक्षा होत नाही तोपर्यंत हे प्रकरण काही संपणार नाही. पण वाल्मिक कराडने तर सरेंडर केलं, मग आता हे मुख्य आरोपी नक्की कोण? संतोष देशमुख यांचा मर्डर नक्की कोणी केलाय? याच बाबतीत मनोज जरांगे यांनी एक स्टेटमेंट केलंय. काय आहे स्टेटमेंट? चला पाहूया. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये काही जण फरार आहेत. फरार असणाऱ्या आरोपींना कोणी फरार केलं हे चौकशीमध्ये समजणारच आहे. आता चौकशी सुरू होईल. आता काही आणखी फरार आहेत, त्यांचे CDR हे घेतलेच जातील. त्यांच्या सगळ्या कॉल डिटेल्सवर लक्षात येईल की कोणी यांच्या पाठीशी आहेत. खंडणी कोणी मागितली, कोणी मागायला लावली, कोणी खून करायला लावला आणि आरोपी फरार केले कोणी आणि ह्या सांभाळतंय कोण, या सगळ्या विषयात आता चौकशी होऊन ते सगळेच्या सगळे जेलमध्ये जाणार आहेत आणि सगळ्यांना मोक्का सुद्धा लागणार आहे. 302 मध्ये सुद्धा जाणार आहेत आणि हा सामूहिक कट असू शकतोय असं मनोज जरांगे म्हणाले. आता त्यांच्या या बोलण्यात तथ्य किती आहे? वाल्मिक कराड जरी वरवर म्हणत असला की त्याने खून केला नाहीये, पण कितपत खरं आहे? त्याने सुपारी देऊनही हा खून करवलेला असू शकतो किंवा त्याचा मास्टर माइंड खरंच कोणीतरी वेगळाही असू शकतोय. पण तो कोण असणार आहे आणि हे प्रकरण खरंच दाबायचा प्रयत्न केला जातोय का? खुनावरून लक्ष हटवण्यासाठी वाल्मिक कराडला टार्गेट केलं जातंय का? यावरही एकदा नजर टाकूया. संतोष देशमुख यांचे अधिक अपहरण आणि नंतर अमानुषपणे मारहाण करून हत्या करण्यात आल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. यामध्ये भाजपचे आमदार सुरेश धस यांनी तर बीड जिल्ह्यात जंगलराज सुरू आहे, त्यामुळे बीडचं पालकत्व हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारावं अशी मागणी केली आहे. त्यामुळे आता या प्रकरणात खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच लक्ष घालून आरोपींच्या अटकेसाठी पोलीस यंत्रणेला सूचना दिल्यात. विरोधकांकडून मुख्य सूत्रधार हा वाल्मिक कराड असून त्याला तात्काळ अटक करून त्याची चौकशी करण्याची मागणी करण्यात येते. यानंतर अखेर वाल्मिक कराड हा CID समोर शरण आला. मात्र वाल्मिक कराड वगळता इतर अनेक सराईत गुन्हेगारांचा संतोष देशमुख हत्याकांडाशी संबंध असल्याचं सांगितलं जात आहे. यामध्ये sudarshan ghule, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, vishnu chate, महेश केदार, कृष्णा आंधळे यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. यातील 3 आरोपी अजूनही फरार आहेत. आता या लोकांनी वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून हा गेम वाजवलाय का?
की त्यांचा मास्टर माइंड कोणी अजून होता? या लोकांची क्राईम हिस्ट्री काय आहे तीही पाहूया. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातील आरोपी sudarshan ghule याचं वय 26 वर्ष आहे. त्याच्यावर मागील 10 वर्षात 10 गुन्हे दाखल झाले. या गुन्ह्यांपैकी 8 गुन्हे हे केज पोलीस ठाण्यातच नोंद आहेत. यामध्ये मारहाण, चोरी, अपहरण, खंडणी, खुनाचा प्रयत्न आणि फूस लावून पळवण्याचे गुन्हे सुदर्शन घुलेवर दाखल आहेत. तर दुसरा आरोपी कृष्णा आंधळे याचं वय 27 असून त्याच्यावर मागील 4 वर्षात 6 गुन्हे दाखल झालेत. यामध्ये खुनाचा प्रयत्न, गर्दी मारहाण आणि खंडणीचे गुन्हा त्याच्यावर दाखल झालेत. तर महेश केदार याचं 21 वर्ष वय असून त्याच्यावरही खुनाच्या प्रयत्नासह चोरीचे गुन्हे देखील दाखल आहेत. चौथा आरोपी प्रतीक घुले याचं वय 24 वर्ष असून मागील 7 वर्षात त्याच्यावर खुनात सहभाग, मारहाण, दुखापत करणे असे एकूण 5 गुन्हे दाखल झालेत. तर पाचवा आरोपी सुधीर सांगळे याचं वय अवघं 22 वर्ष असून आवादा कंपनीकडे 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. याचसोबत खुनाच्या गुन्ह्यातही त्याचा सहभाग असल्याचा आरोप त्याच्यावर ठेवण्यात आलाय. तसेच राष्ट्रवादीचा माजी तालुकाध्यक्ष vishnu chate याच्यावर 2 गुन्हे दाखल असून आवादा कंपनीकडून खंडणी मागितल्याचे हे 2 गुन्हे चाटे याच्यावर दाखल आहेत. तसेच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभागाचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. आता एकंदरीतच पाहायचं झालं तर मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख आणि वाल्मिक कराड हे दोघेही बीडमधील बडे प्रस्थ आहेत. संतोष देशमुख हे स्थानिक व्यवसायांना टार्गेट करून खंडणीच्या कारवाया रोखण्यासाठी केलेल्या प्रयत्नांसाठी ओळखले जात होते आणि परळी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आणि राज्यमंत्री dhananjay munde यांचे निकटवर्ती असलेले कराड हे अशाच खंडणींच्या कारवायांमध्ये सगळ्यांचे बाप होते. या खंडणीवरून संतोष देशमुख आणि वाल्मिक कराड यांच्या अनेक संघर्षही झाले. मे 2024 मध्ये आवाडी या प्रायव्हेट पवनचक्की कंपनीच्या कर्मचाऱ्याचं अपहरण केलं गेलं होतं. कंपनीचं ऑपरेशन पुन्हा सुरू करण्यासाठी 2 कोटींची मागणी केली होती. देशमुख यांनी हस्तक्षेप करून खंडणीचे हे प्रयत्न रोखले. 6 डिसेंबर 2024 रोजी देशमुख यांच्या या गटाशी सामना झाला, ज्यामुळे शारीरिक बाचाबाची झाली. 3 दिवसांनी म्हणजेच 9 डिसेंबर रोजी त्यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. याचमुळे आता या खुनाच्या संशयाची सुई ही वाल्मिक कराड यांच्यावर आहे. क्राईम हिस्ट्री असलेल्या गुंडांना हाताशी धरून त्यांनी हा काटा काढला असावा असा सगळीकडनंच अंदाज करण्यात येतोय. पण संतोष देशमुख हे सरपंच असल्याने त्यांनी गावात अनेक चांगली कामं केलीत आणि त्याबद्दल त्यांना पुरस्कारही मिळालेत. मुख्य म्हणजे ते कोणत्याही गुन्हेगारीच्या विरोधात होते आणि हाच मुद्दा त्यांचे दुश्मन वाढवण्यासाठी पुरेसा ठरला. त्याचमुळे आता या केसमध्ये ज्या ज्या लोकांची नावे आहेत त्या लोकांनी संघटितपणे सुद्धा हा खून केलेला असू शकतोय. आता अर्थात जे समोर येईल ते चौकशीनंतर समजेलच. या प्रकरणाच्या तपासणीसाठी आता CID अंतर्गत स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम म्हणजेच SIT ची स्थापना देखील करण्यात आली आहे. याच दरम्यान मनोज जरांगे हे या प्रकरणात मोक्काही लागेल असंही म्हणाले. आता हा मोक्का म्हणजे नक्की काय तेही पाहूया. सध्या राजकारण्यांकडून संतोष देशमुख प्रकरणात मोक्का लावा हा शब्द आपण वारंवार ऐकतोय.
गुन्हेगारी विश्वात तर हा शब्द सर्रास वापरला जातो, मात्र सामान्यांना या कायद्याविषयी फारशी माहिती नसते. पण मोक्का म्हणजे नेमकं आहे तरी काय, तो कोणावर आणि का लावला जातो, मोक्का या शब्दाचा नेमका अर्थ काय? तर राज्य सरकारने मुंबईतल्या संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी टाडा या कायद्याच्या धर्तीवर 1999 मध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणजेच Maharashtra Control Organised Crime Act म्हणजेच मोक्का हा कायदा बनवला. याच कायद्याचा आधार घेऊन शहरातील संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यात मोठं यश आलंय. मुंबईनंतर पुणे पोलिसांनीही या कायद्याचा प्रभावीपणे वापर केलाय. मोक्काची कारवाई केलेला खटला हा विशेष कोर्टात चालतो. आता या प्रत्येक केसेसला मोक्का लावला जात नाही. मग हा मोक्का नेमका कधी लावला जातो? तर क्राईम बॅकग्राऊंड तयार करणाऱ्या आरोपीला पोलिसांकडून प्रथम समज दिली जाते. पण या संधीचा आरोपीने गैरफायदा घेतला तर पोलिसांच्या रेकॉर्डवर येतो. आरोपीवर अटकेची तसंच नंतर तडीपारीचीही कारवाई केली जाते. अशा आरोपींना अटक केली जाते, तरी सुद्धा आरोपीमध्ये सुधारणा न झाल्यास त्यावर तडीपारीची कारवाई केली जाते. यानंतरही आरोपीमध्ये जर सुधारणा होत नसेल अशा वेळेला पोलिसांना मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आलाय. हप्ता वसुली, सुपारी देणे, खून, खंडणी, अंमली पदार्थांची तस्करी यांसारखे संघटित गुन्हे करणाऱ्या टोळक्यांवर मोक्का लावला जातो. मोक्का लावण्यासाठी गुन्हेगारांची 2 किंवा त्याहून अधिक मोठी टोळी असावी लागते. टोळीमधील एकट्या गुन्हेगारावर किंवा टोळीमधील अनेकांनी गुन्हे केलेले असावे लागतात. तसंच अटक केलेल्या आरोपींपैकी एकावर गेल्या 10 वर्षात 2 गुन्ह्यात आरोपपत्र सादर झालेले असणं आवश्यक असतं. पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्याची मुदत वाढवून मिळते. या कायद्याअंतर्गत गुन्हेगाराला लवकर जामीन मिळत नसल्यामुळे अनेक गुंड वर्षानुवर्ष तुरुंगात राहतात. त्यांची सुटका होईपर्यंत त्यांची संघटित टोळी ही मोडकळीस आलेली असते आणि या कायद्याच्या याच सिस्टीममुळे गुन्हेगारीला आळा बसतो असं तज्ज्ञांचं मत आहे. आता ही मोक्का लावण्याची प्रक्रिया नेमकी कशी असते? तर मर्डर, खंडणी, 307, दरोडा, खंडणीचा प्रयत्न, घुसखोरी आणि तत्सम गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांना मागील 10 वर्षाचा इतिहास असणं या कायद्याच्या कारवाईसाठी आवश्यक आहे. ज्यात 2 किंवा 2 पेक्षा अधिक गुन्हे दाखल असणे किंवा पूर्वी 3 किंवा त्याहून जास्त शिक्षा झालेली असणे अशा गुन्हेगारांवर मोक्का अंतर्गत कारवाई होऊ शकते. त्याचबरोबर जे गुन्हेगार आणि गुन्हेगारी टोळ्या हिंसाचार, आर्थिक फायद्यासाठी गुन्हे करतात अशा गुन्हेगारांवरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते. मोक्का लागल्यास आरोपीला अटकपूर्व जामीन मिळवता येत नाही. भारतीय दंडविधान संहितेच्या लावलेल्या कलमांखाली जेवढी शिक्षा असेल तीच शिक्षा मोक्काच्या कलम 3(1 नुसार देता येते. ही शिक्षा किमान 5 वर्ष ते जन्मठेपेपर्यंत राहते. त्याचबरोबर किमान दंड हा 5 लाखांपर्यंतचा असतो. तसंच दोषींची मालमत्ता जप्त करण्याचीही तरतूद या कायद्यामध्ये आहे. संघटित गुन्हेगारी करून जर आर्थिक फायदा घेतला जात असेल किंवा टोळी तयार करून गुन्हेगारी करत असाल तर या संदर्भात मोक्कांची तरतूद केली गेली आहे. आता एकंदरीतच या कायद्याबद्दल पाहिलं तर संतोष देशमुख प्रकरणात हा कायदा लागण्याची सगळ्यात जास्त शक्यता आहे.
तशी मागणीही अनेकांकडून केली जाते. आता या संदर्भात SIT काय पावलं उचलते आणि हा कायदा लागतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? वाल्मिक कराड जरी बीडमधील खंडणीच्या अनेक गुन्ह्यांसाठी दोषी असला तरीही तो या प्रकरणातला मास्टरमाइंड आहे का, की तोही कोणाच्या हाताखालची बाहुली आहे? या प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी वाल्मिक कराडला टार्गेट केलं जात आहे का? वाल्मिक कराड शिवाय जे आरोपी या प्रकरणात पकडले गेलेत आणि जे 3 आरोपी फरार आहेत त्यांनीच परस्पर santosh deshmukh यांचा काटा काढला नसेल ना? या प्रकरणात मोक्का लागणार का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.